नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे मंदिर दर्शन ह्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत श्रद्धा, भक्ती आणि अध्यात्माचं प्रतीक असलेल्या श्री बालाजी मंदिराबद्दल. बालाजी म्हणजे श्री विष्णूंचा अवतार. दक्षिण भारतातल्या तिरुपती बालाजीचं नाव तर संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे, पण महाराष्ट्रात आणि भारतभर वेगवेगळ्या ठिकाणी सुंदर बालाजी मंदिरे आहेत, जिथे लाखो भाविक दरवर्षी दर्शनासाठी येतात. श्री बालाजींची मूर्ती नेहमी शेंदुराने, फुलाने व सोन्याच्या दागिन्यांनी सुशोभित केलेली असते. भक्तांचं असं म्हणणं आहे की फक्त एका दर्शनानेही मनातील चिंता नष्ट होते आणि आत्मिक शांती लाभते. बालाजी मंदिरात केवळ दर्शन नव्हे तर अन्नदान, दानधर्म, अभिषेक आणि विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात. भक्त आपापल्या श्रद्धेनुसार नवस करतात, प्रसाद वाटतात. हाच उत्साह आणि श्रद्धा या मंदिराला अजून वेगळे रूप देते. तुम्हाला माहित आहे का, श्री बालाजीला व्यंकटेश्वर, संपत्तीचा देवता म्हणूनही ओळखली जाते. भक्तांचा असा विश्वास आहे की श्री बालाजींचं जर दर्शन घेतलं आणि त्यांचा जर आशीर्वाद मिळाला तर आयुष्यातील संकट दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. मग मित्रांनो, तुम्ही कधी बालाजी मंदिराला भेट दिली आहे का? तुमचा अनुभव नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच भक्तिमय माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.